ड्रीम लायनर नावात स्वप्न, पण आज हजारो घरांच्या स्वप्नांचा चक्काचूर झालाय. गुजरातच्या अहमदाबादमध्ये झालेल्या या विमान अपघाताने संपूर्ण देश हादरला. जगात सर्वात सेफ मानल्या जाणाऱ्या Boeing seven eight seven eight या कॅटेगरीतल्या ड्रीम लायनर विमानाचाच मृत्यूदूत झाला आणि एकच प्रश्न गडद होऊन उभा राहतोय, खरंच बोईंग विमान सुरक्षित आहे का? चला तर याबाबत सविस्तरपणे जाणून घेऊयात. A I one seven one Boeing Dreamliner seven eight seven eight या कॅटेगरीतलं हे विमान जे जगभरात सर्वात सेफ मानलं जातं, तेच आज अनेक जणांचा शेवटचा प्रवास ठरलं. हा ड्रीम लायनर होता, नावात ड्रीम पण शेवट मात्र नाईटमेअर. जगभरातल्या अनेक विमान कंपन्या बोईंगच्या या मॉडेलचा वापर करतात, कारण त्यांचं डिझाईन अत्याधुनिक आहे, इंधन खर्च कमी होतो आणि प्रवास देखील सुखद होतो. पण तरीही हीच मालिका पुन्हा चर्चेत आली, कारण आजवर बोईंग विमान अपघातांमध्ये तब्बल नऊ हजारांहून अधिक लोकांनी आपला जीव गमावलाय. बोईंग ही अमेरिकन कंपनी सिव्हिल आणि डिफेन्स अशा दोन्ही क्षेत्रातील मोठी खेळाडू. पण मागच्या काही वर्षात Boeing seven three seven Max, Boeing triple seven आणि आता सेवन एट सेवन ड्रीम लायनर एका मागोमाग एक अपघाताच्या बातम्या समोर येत आहेत. आणि मग प्रश्न निर्माण होतो, बोईंगचं तंत्रज्ञान अपयशी ठरते का, की सुरक्षिततेचा दावा हा केवळ कागदावरच आहे, की मग हे केवळ एखाद्या देशाचं व्यवस्थापन चुकतंय? दोनशे पासष्ट कुटुंब उद्ध्वस्त झाली, त्यांचं दुःख त्यांच्या अश्रूंना आकडेवारीत मोजता येणार नाही. पण या दुर्घटनेनंतर एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, ड्रीम लायनर सारखी विमाने जर स्वप्नांऐवजी दुःख देत असतील तर मग हवाई प्रवास खरंच कितपत सुरक्षित आहे? जगातलं सगळ्यात सेफ मानलं जाणारं बोईंग ड्रीम लायनर विमान, पण आजवर नऊ हजारांहून अधिक प्रवासी याच अपघातात मृत्युमुखी. मग खरंच हे विमान सेफ म्हणता येईल का? याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.